tembe swami म्हणजेच वासुदेवानंद सरस्वती महाराज, ज्यांनी कोकणात कुडाळ तालुक्यातील माणगाव येथे स्थापन केलेल्या दत्त मंदिरात आज आपण जाणार आहोत. या मंदिरात आपण दत्तप्रभूंच्या पादुका, भूतपिशाच्यापासून मुक्त करणारे दोन खांब आणि एक पुरातन अशी विहीर आपण इथे पाहणार आहोत. साधारण सातशे वर्षापूर्वीचं यक्षिणी मंदिरसुद्धा इथे पाहायचं आहे. माझा व्हिडिओ भक्तिमय होणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, tembe swami आणि दत्तप्रभूंचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या या व्हिडिओला सुरुवात करत आहे.
भटकंती मनाची.
आपल्या प्रवासाची सुरुवात सुंदर अशा कुडाळच्या गावातून होते. निसर्गरम्य कोकणातून प्रवास करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. कोकणची भूमी खरंच पवित्र आहे, कारण टेंबेस्वामीसारख्या दत्तप्रभूंच्या अवताराने येथे जन्म घेतल्यामुळे ही भूमी खूपच पावन झालेली आहे. पहा, आपण दत्त मंदिरात जाणाऱ्या मुख्य रस्त्यापाशी येऊन पोचलो. याच कमानीच्या खालून आपल्याला मंदिरापर्यंत जायचं आहे. श्री क्षेत्र tembe swami maharaj मठ हे कुडाळपासून सुमारे सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि सावंतवाडीहून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. या दत्त मंदिरात येण्यासाठी सावंतवाडी आणि कुडाळहून अनेक एसट्या या मार्गावर आहेत. तसंच तुम्ही स्वतःच्या वाहनाने सुद्धा या मंदिरापर्यंत येऊ शकता. आजूबाजूला असलेल्या हिरवाईने आपलं मन अधिकच प्रसन्न होत जातं. पहा, इथून डावीकडे यक्षिणी मातेचं मंदिर आहे तर उजवीकडे दत्त मंदिर आहे. प्रथम आपण दत्त मंदिरात जाऊया. दत्त मंदिरात येण्याची माझी ओढ कुठेही न थांबता थेट या दत्त मंदिरात येऊन संपते. कोकणातील निसर्गाचा मनमुराद आनंद घेत आपण दत्त मंदिरापाशी येऊन पोचतो. नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. मी माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी या दत्त मंदिरामध्ये आलेलो आहे आणि हे दत्त मंदिर कुडाळमध्ये खूप असं प्रसिद्ध आहे. तर या मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला आधी सर्वप्रथम हातपाय धुवायचे, तर मी हातपाय धुवून घेतो. बाहेर असलेल्या नळावर हातपाय धुवून मगच मंदिरात प्रवेश करायचा. एखाद्या धार्मिक स्थळाचं पावित्र्य जतन करणं हे तेथे जाणाऱ्या प्रत्येक भाविकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे व्यवस्थित पेहराव करून मंदिरात प्रवेश करावा.
मंदिरात आल्यावर देवाचं दर्शन कसं करावं याची संपूर्ण माहिती या फलकावर लावलेली आहे. तुम्ही तो फलक वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, येथे एक हिरकणी कक्षाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करण्याआधी कपाळाला गंधाचा टिळा लावला जातो. भाविक गंधाचा टिळा लावूनच मंदिरात प्रवेश करतात. हे आपणच लावायचं?
हा, तुम्ही तुम्हीच लावायचा.
हे काय, हे बायकांना?
बायकांना लावायचा, हे हे बापियाने लावायचा.
हा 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 गंध गंध लावून आतमध्ये जायला पाहिजे.
ओके. हे लावूनच आतमध्ये जायचं आहे.
हा, मग कट करूया साधा.
आणि हाफचड्डी आला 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 ना त्यांना वस्त्र नेसायला जायचं. आणि लेडीज आला का त्यांना पॅन्ट देतो नेसायला.
हा, अच्छा, म्हणजे कपडे तुकडे असतील तर तुम्ही,
कपडे बिपडे त्यांना ह्या कपडे तुकडे असतात ना त्यांना हे सगळा वस्त्र
अच्छा वसं येतं बघा, जर तुम्ही चुकून हाफ पॅन्टवर आलात आणि जर कोणी लेडीज जर तोकडे कपड्यात आले तर त्यांना हे धोतर दिलं जातं आणि पॅन्ट, बायकांना पॅन्ट दिलं जातं.
धोतर आणि पॅन्टी आहे बघा. ती पॅन्टी आम्ही हे बघ, हे पॅन्टी असे देतो त्यांना. हे लेडीज पॅन्टी देतो बायकांना आणि वस्त्र देतो आणि हे शाल देतो.
हा,
हे बघा त्यांना हे हे शाल, हे शाल ओढणी, ही ओढणी करून देतो गळ्यावर.
हे धोतर पुरुषांना, हे धोतर. अच्छा, ओढणी ओढणी. हा,
हा ओढणी देतो त्यांना.
हम्म हम्म
वेगळी सोय असा स्वामींनी चांगला केलेला. भक्तांका बाहेर पाठवत ना वस्त्र नेसा आतमध्ये या समजला.
हा, चला चला, मी पण दर्शनाला चाललो आहे.
हा.
हे मुख्य मंदिर आहे, तर आपल्याला इथून या बाजून आपल्याला जायचं आहे. मंदिराचा परिसर खूपच प्रशस्त आणि सुटसुटीत आहे. मंदिर पुरातन असलं तरीसुद्धा येथे असलेलं बांधकाम हे नव्याने केलेलं आहे याची आपल्याला जाणीव होते. मी सुद्धा गंधाचा टिळा लावून मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यापाशी जाण्यासाठी निघालो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तांचं आणि स्वामींचं दर्शन घेऊन शरीराला आणि मनाला आलेली मरगळ दूर झाली. स्वामींचे दर्शन घेण्याची ओढ येथे येऊन पूर्ण झाली. मंदिरात आपल्याला दत्तप्रभू आणि स्वामींच्या अशा दोन मूर्त्या आपल्याला पाहावयास मिळतात. मंदिरात दर्शन घेऊन झाल्यावर या मंदिराची माहिती आणि महत्त्व आपण समजून घेऊया. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यापाशी सुंदर असं तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्याच बाजूला ही भली मोठी अशी दीपमाळसुद्धा आपल्याला दृष्टीस पडते. सण उत्सवाच्या दिवशी ही दीपमाळ अनेक दिव्यांनी उजळून निघते. मंदिराचा परिसर हा स्वच्छ, शांत आणि निर्मळ आहे. त्यामुळे मनाला खूपच शांत आणि छान वाटतं.
मंदिरात थोडं पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला ही विहीर पाहायला मिळते, जिचं दगडी बांधकाम त्यावेळच्या महाराणी इंदिराबाई होळकर यांनी करून घेतलं होतं. पहा मित्रांनो, इथे एक आपल्याला गुहासुद्धा पाहायला मिळते, जी मंदिराच्या प्रवेशद्वारापासून सुरू होते आणि ती थेट आपल्याला गाभाऱ्यापर्यंत येऊन पोचते, अशी ही गुहा आहे. हे दत्त मंदिराचं कार्यालय आहे आणि येथेच आपल्याला महाप्रसादाची कुपन मिळतात, ती आपण नंतर पाहणारच आहोत. हा पहा, येथे मंदिराच्या डाव्या बाजूला एक औदुंबराचा मोठा वृक्ष आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरात आपल्याला श्री दत्त मंदिराची माहिती सांगणारा एक फलक पाहायला मिळतो. मित्रांनो, दर्शन घेऊन झाल्यावर माहिती नक्की वाचा. तसंच मंदिर हे रोज पहाटे साडेपाच वाजता उघडते आणि या मंदिरात होणाऱ्या नित्यक्रमाची येथे आपल्याला माहितीसुद्धा पाहायला मिळते. म्हणजेच पहाटेची होणारी काकड आरती, अभिषेक, दुपारचा महानैवेद्य आणि संध्याकाळची आरती आणि त्यानंतर शेजारती अशा प्रकारचा या मंदिरामध्ये दिनक्रम असतो. मंदिराच्या दोन्ही बाजूला लाकडी खांब उभारलेले आहेत. असं म्हणतात दुष्ट आत्मे या खांबांना चिटकून राहायचे आणि स्वामीजींना त्यांच्या इच्छा सांगून ते ठिकाण सोडून जायचे. आणि हो मित्रांनो, या पवित्र खांबांना तेव्हाही महत्त्व होतं आणि आताही आहे. चला तर मित्रांनो, स्वामींच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. स्वामींचे वडील गणेश भट्ट आणि आई रमाबाई हे कर्नाटकातील गाणगापूर मंदिरात अनेक वर्ष राहत होते. श्री दत्तात्रयांचे निस्सीम भक्त अशी त्यांची ख्याती होती. एके दिवशी गणेश भट्टांच्या स्वप्नात दत्तात्रय प्रगट झाले आणि त्यांना माणगावला परत जाऊन गृहस्थाश्रम जीवन जगण्याची सूचना दिली. साक्षात दत्तात्रयांनीच तुमच्या पोटी तुमचा मुलगा म्हणून अवतार घेईन असं वचन दिलं. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच वासुदेव गणेश टेंबे उर्फ tembe swami maharaj तेरा ऑगस्ट अठराशे चौपन्न साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात माणगाव या गावी दत्त संप्रदायात श्री दत्ताचे अवतार मानले जाणारे परमपूज्य tembe swami यांचा जन्म झाला.
स्वामी महाराज हे दत्तोपासना या विषयावर संस्कृत आणि मराठी रचना करणारे कवी व लेखक होते. पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी उज्जैनीच्या नारायणानंद सरस्वतींकडून संन्यास दीक्षा घेतली व वासुदेवानंद सरस्वती या नावाचा स्वीकार केला. याच वासुदेवानंद सरस्वतींना म्हणजेच टेंबे स्वामींना दत्त संप्रदायात श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जाते. त्यांच्या एकूणच जीवनकार्याबद्दल बोलायचं झालं तर वयाच्या आठव्या वर्षी वासुदेवांची मुंज झाली. यानंतर त्रिकाळ स्नान संध्या, अग्निकार्य, नित्य गुरुचरित्र वाचन आणि भिक्षा मागून वैश्वदेव नैवेद्य करून भोजन करत असे नित्यकाम ते दररोज करत असत. त्याचबरोबर वेदाध्यायन, याज्ञिक, संस्कृत, ज्योतिषशास्त्र तसेच अष्टांग योगाभ्यास यांचाही अभ्यास ते करत असत. त्यांचे जीवन म्हणजे अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण असं चैतन्यमय चरित्र होते. स्वामी महाराज हे लहानपणापासूनच एक निष्णात संस्कृत पंडित होते. त्यांनी तेवीस वर्ष संपूर्ण भारतात पायी अनवाणी भ्रमण केले. या प्रवासात सदैव ध्यान, तपश्चर्या, लेखन व प्रवचन असा त्यांचा नित्यनियम होता. बालपणापासूनच प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि तेजस्वी अशी त्यांची वाणी होती. वयाच्या बाराव्या वर्षी दशग्रंथी ब्राह्मण म्हणून ते प्रसिद्ध झाले होते. अठराशे पंच्याहत्तरमध्ये वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांचा विवाह रांजणगड येथील बाबाजीपंत गोडे यांची मुलगी बायो म्हणजेच अन्नपूर्णाबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वडिलांकडून आलेला दत्तभक्तीचा वारसा पुढे नेत त्यांचे नृसिंहवाडीत सतत जाणे येणे होत असे. त्यातच त्यांना नृसिंह सरस्वतींचा अनुग्रह प्राप्त झाला आणि आज्ञा झाली की आपण माणगावी जाऊन दत्त मंदिराची स्थापना करावी. हेच ते माणगावमधील अठराशे त्र्याऐंशी साली स्वामींच्या हस्ते स्थापन झालेले पवित्र असं मंदिर आहे. या मंदिरातील दत्तात्रयांची मूर्ती कागल येथील एका मूर्तिकाराने बनवून दिली होती आणि एका वृद्ध महिलेने मंदिर बांधण्यासाठी आपली जमीनही भेट म्हणून दिली होती. अशा प्रकारे या दत्त मंदिराची स्थापना झाली. मित्रांनो, आपण ज्या मंदिरात उभे आहोत म्हणजेच हे माणगावचे श्री दत्त मंदिर श्री क्षेत्र नृसिंहवाडीचाच एक भाग आहे अशी धारणा श्री वासुदेव शास्त्री बुवांची होती. संन्यास धर्माच्या कठोर नियमांचे पालन करून भारतात श्री दत्तात्रयांच्या अनेक मूर्त्या स्थापन केल्या. टेंबे स्वामी बारा वर्ष नरसोबाच्या वाडीत राहिले. तेथे त्यांनी अध्यात्मावर अनेक पुस्तकं लिहिली. अठराशे एकोणनव्वदमध्ये स्वामींनी माणगाव सोडले आणि तीर्थयात्रेला प्रारंभ केला.
ह्या तीर्थयात्रेच्या दरम्यान स्वामी आणि रमाबाई या दाम्पत्यांना एक पुत्र झाला, परंतु तो जन्मताच मृत्यू झाला. पुढे गंगाखेड येथे अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्यांच्या पत्नी सौभाग्यवती रमाबाई यांचाही अल्पशा आजाराने मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूनंतर चौदाव्या दिवशी विधिपूर्वक संन्यास ग्रहण केला आणि उज्जैनीच्या श्री नारायणानंद सरस्वतींकडून दंड ग्रहण केला आणि वासुदेवानंद सरस्वती हे नावही त्यांच्याकडून धारण केले. अशा या थोर दत्तावतारी स्वामी महाराजांनी वयाच्या साठव्या वर्षी गुजरात येथील गरुडेश्वर येथे नर्मदा नदी किनारी समाधी घेतली. सध्या तेथे त्यांची समाधी आणि एक दत्त मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिरात आम्हाला दत्तप्रभूंच्या आणि स्वामींच्या समोर त्यांचं आवडतं असं श्वान दर्शन घेताना पाहायला मिळालं. माणसाप्रमाणेच देवासमोर नतमस्तक झालेला श्वान पाहून देवाची खरोखर प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. देवांचं दर्शन आणि संपूर्ण मंदिर पाहून तीर्थप्रसाद घेऊन महाप्रसाद घेण्यासाठी निघालो. हे बघा, मी सुद्धा आता श्रींचा तीर्थप्रसाद घेतलेला. महाप्रसादाचा आपल्याला घ्यायचा असेल तिथे कुपन घ्यायचं आहे, तर इथे कुपन घेतल्याच्या नंतरच आपण महाप्रसादाचे जाणार आहोत. तर मी इथे तो कुपन घेतोय. हे बघा, हे असं कुपन घेतलंय बघा. एका माणसाला एक कुपन आहे. तर तू तुम्ही जेवढी माणसं असाल याल तेवढी आपल्याला कुपन घ्यावं लागतं. चला आपण जाऊ. महाप्रसादाचे कुपन घेऊन महाप्रसादालयाकडे निघालो. मित्रांनो, हेच ते प्रशस्त असं महाप्रसादालय. ह्या दत्त मंदिरात दूरदूरहून अनेक भक्त सतत येत असतात. तसेच ह्या मंदिरात दर शनिवारी पालखी सोहळा आयोजित केला जातो आणि तो सुद्धा पाहण्यासारखा असतो. मित्रांनो, या मंदिरात दत्त जयंती आणि इतर सण उत्सव मोठ्या थाटात साजरे केले जातात. ही आहे महाप्रसादालयाची रांग. इथूनच आपल्याला महाप्रसादालयाकडे जायचं आहे. अनेक भक्त हे दत्तप्रभूंचा आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन महाप्रसाद घेण्यासाठी जात असतात. बघा मित्रांनो, महाप्रसादाच्या रांगेमध्ये मी उभा आहे. महाप्रसादालयाच्या भिंतीवर दत्तप्रभूंच्या अवतार कार्याची माहिती सांगणारी अनेक चित्रे आपल्याला इथे पाहायला मिळतात. तसेच या महाप्रसाद कक्षाला सौ अन्नपूर्णा माता म्हणजेच स्वामींच्या पत्नी अन्नपूर्णाबाई यांचंच नाव देण्यात आलेलं आहे. मंदिरात सेवा देणारे कर्मचारीसुद्धा तेवढ्याच उत्साहाने लोकांना सेवा देताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठेच गडबड किंवा गोंधळ पाहायला मिळत नाही.
हे बघा, त्याच्यानंतर डाळ, चवळीची उसळ, स- शिरा आणि असं ताट मिळतात. तर मित्रांनो, दर्शन घेऊन आल्याच्या नंतर आपण इथे महाप्रसादासाठी यायचं आहे. महाप्रसादासाठी भक्तांची चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. तर तुम्ही आलात तर इथे महाप्रसादासाठी पण या. टेंबे स्वामींची महती आणि अवतार कार्य एवढं मोठं आहे की ते या माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सामावणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की या दत्त मंदिराला भेट द्या आणि स्वामींच्या अवतार कार्याची माहिती जाणून घ्या. जेव्हा आपण जेवतो त्यावेळी हे जे ताट आहे ते स्वतःच्या स्वतः धुवून ठेवायचं आणि त्यासाठी मी ह्याची जी खरकट आहे ती तिथे टाकलेली आहे आणि मी आता ताट स्वतः. महाप्रसाद घेतल्यावर प्रत्येकाने आपले ताट आणि वाटी स्वच्छ धुवून ठेवायची अशी येथे रीत आहे. मी सुद्धा ताट वाटी स्वच्छ धुवून घेतले. मित्रांनो, मंदिरात महाप्रसादाची जशी उत्तम सोय आहे तशीच येथे स्वच्छतागृहसुद्धा साफ आणि स्वच्छ आहेत. ही स्वच्छतागृह पाहत असताना मला एक गोष्ट दिसली, ती म्हणजे या प्रत्येक स्वच्छतागृहावर काही नावं लिहिलेली दिसली. सुख, शांती, समाधान, आनंद आणि स्वानंद अशी ही नावं मला पाहायला मिळाली. इथूनच पुढे पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर श्री वासुदेवानंद सरस्वतींची ध्यान गुहा आहे. स्वामींचं दर्शन घेऊन आल्यावर मंदिराच्या बाहेर अनेक गावकरी आपल्याला कोकणातील मेवा विकताना सर्रास दिसतात. तसेच हार, फुलं यांच्या परड्याही सजवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच दत्तप्रभू, स्वामी महाराज आणि इतर संतांवर आधारित अशी अनेक पुस्तके इथे आपल्याला पाहायला मिळतात. इथून दर्शन घेऊन आलात तर लगेचच या रस्त्याने इथे पुढे हे यक्षिणी देवीचं मंदिर आहे. हे बघा, या मंदिरात आपण येऊया.
यक्षिणी म्हणजेच साक्षात श्री नृसिंह सरस्वतींच्या सेवेत असणाऱ्या योगिनीपैकी यक्षिणी देवी ही एक प्रमुख देवता होती. नृसिंह सरस्वतींनी या देवीला अशी आज्ञा दिली की माझा पुढचा अवतार माणगावात होणार आहे, त्यापूर्वी तू माणगावात जाऊन तेथे गाव वसव. श्री नृसिंह सरस्वतींच्या आदेशाने माणगावात स्थापन झालेली ही माणगावची ग्रामदेवता म्हणजेच श्री यक्षिणी देवी होय. तसेच या यक्षिणी देवीचं खास महत्त्व म्हणजे संपूर्ण भारतात यक्षिणी देवीचं एकमेव असं मंदिर हे कुडाळमधील माणगावमध्ये आहे. अत्यंत शांत व प्रसन्न वातावरण असलेली वेगवेगळ्या देवतांची विशाल मंदिरे हे कोकणचं एक वैशिष्ट्य आहे. कोकणाला देवभूमी म्हटले जाण्याचे कदाचित हेही एक कारण असावे, कारण यापैकी अनेक मंदिरे जुन्या काळाच्या अतिशय सुंदर अशा काष्टशिल्प परंपरेचा वारसा घेऊन उभी असलेली ही मंदिरे आजही आपल्याला चांगल्या स्थितीत पाहता येतात. मजबूत अशा लाकडी खांबांवर उभं असलेलं हे मंदिर आजही आपल्याला त्या काळची वैभवाची प्रचिती देते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे छतावर कोरण्यात आलेल्या वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या. अतिशय सुंदर कोरीवकाम आणि रंगसंगती यामुळे त्या मूर्त्या पाहतच राहाव्या अशा वाटतात. मित्रांनो, हा माझा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग मित्रांनो, एका नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.